पहा, वाक्य काय आहे? कोण कोणाला मारलं? आपण अगोदर वाक्य वाचल्यानंतर विचार करायचा आहे की हे वाक्य कोणत्या काळातील आहे. तर हे वाक्य आहे साध्या भूतकाळातील. कशावरून ओळखायचं काळ? तर या वाक्याच्या शेवटी शब्द कोणता आहे पहा. वाक्याच्या शेवटी मारलं हा शब्द आहे, पण हे क्रियापद आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर काय आहे? ल आहे. जर क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल, ला, ली, ले, लो यापैकी एक असेल तर हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. कोण कोणाला मारलं या वाक्यातील प्रत्येक शब्दाला मी क्रम दिलेले आहे. मराठीमध्ये 1, 2, 3 असं सरळ क्रम दिलेली आहे, पण इंग्रजी वाक्य तयार करत असताना क्रम कसा बदलतो बघा. तिथं मी गोल केलेली आहे. 1 नंबर, त्यानंतर 3 नंबर, त्यानंतर 2 नंबर. म्हणजे 1 नंबरला कर्ता, त्यानंतर क्रियापद, त्यानंतर कर्म असा इंग्रजीमध्ये येत असतो. 1 नंबर झाल्यानंतर डायरेक्ट या वाक्यातील शेवटचा शब्द आहे बा. आता कोण म्हणजे इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? कोण. WHO who म्हणजे कोण. WHOM whom म्हणजे कोणाला. HIT hit म्हणजे मारणे. या वाक्यातील प्रत्येक शब्दांचा अर्थ इथं मी लिहिलेली आहे. आता इथं सगळ्यात शेवटी hit, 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 hits, hitting हे काय आहेत? तर ही क्रियापदाची रूपे आहेत. HIT hit म्हणजे मारणे. या वाक्यामध्ये मारलं आहे पहा. HIT hit म्हणजे मारणे, पण हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे म्हणून क्रियापदाचे दुसरे रूप येणार इथं. इथं पहिले रूप देखील हिट, दुसरे रूप हिट, तिसरे रूप हिट, चौथे रूप हिट्स, पाचवे रूप हिटिंग. म्हणजे इथं साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप येणार हिट. कोण कोणाला मारलं? कोणला हू, मारलंला हिट, कोणाला whom. Who hit whom? पहा, पुढचं वाक्य कोणतं आहे? मी कोणालाही मारले नाही. हे वाक्य कोणत्या काळातील आहे? तर हे वाक्य आहे साध्या भूतकाळातीलच आहे, पण नकारार्थी वाक्य आहे, कारण या वाक्यामध्ये सगळ्यात शेवटी नाही हा शब्द आहे. नाही म्हणजे नकारार्थी. मी कोणालाही मारले नाही. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ले आहे, म्हणजे साधा भूतकाळ. साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य. साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्यासाठी आणि प्रश्नार्थक वाक्यासाठी सहाय्यकारी क्रियापद येतो. कोणता? तर डीड हे सहाय्यकारी क्रियापद.
पाहायचं, मी कोणालाही मारले नाही. मीला आय, नाही लिहायच्या अगोदर डीड लिहायचं, कारण हे साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्य आहे. डिडंट येणार. Did not. Did not लिहा किंवा डिडंट लिहा. Did नॉटचं संक्षिप्त रूप आहे didn't. DID did, NOT not इथं मी लिहिलेले आहे आणि त्यानंतर DID did, N'T didn't. Did not म्हणजे तेच, डिडंट म्हणजे तेच. I didn't hit, HIT hit, anybody. HIT hit हे क्रियापदाचे पहिले रूप आलेले आहे. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात, पण प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी डीड सहाय्यकारी क्रियापद आल्यामुळे क्रियापदाचे पहिले रूप येणार इथं. कोणालाहीला anybody. I didn't hit anybody. Meela I, नाहीला did not, मारलेला hit, कोणालाहीला anybody. खोटं बोलू नकोस. हे वाक्य साध्या वर्तमान काळातील आहे. Do not lie किंवा don't lie. Do हे सहाय्यकारी क्रियापद साध्या वर्तमान काळातील प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी. हे नकारार्थी वाक्य आहे. नकोस म्हणजे हे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे. साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्यासाठी डू आणि डज ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात आणि साध्या भूतकाळातील नकारार्थी वाक्यासाठी डीड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. हे साध्या वर्तमान काळातील नकारार्थी वाक्य आहे, म्हणून डू हे सहाय्यकारी क्रियापद आलेले आहे. डू नॉटचं संक्षिप्त रूप आहे don't. Lie, LI lie म्हणजे खोटे बोलणे. Don't lie म्हणजे खोटं बोलू नकोस. पहा, वाक्य काय आहे? आम्ही त्यांच्या गाडीत जाणार आहे. हे वाक्य आहे साध्या भविष्यकाळातील. भविष्यकाळातील वाक्यांसाठी शॅल किंवा will he सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. आता पहा, आम्हीला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? वी. त्यांच्याला देअर, जाणेला गो, GO गो म्हणजे जाणे. आम्हीला वी आलेला आहे. पहा, वी नंतर 2 नंबरला विल हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे, म्हणजे वी कर्ता आहे, कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद. We will go. Will go म्हणजे जाणार आहे. Will go म्हणजे जाईन किंवा जाणार आहे. Will go.
In their car, त्यांच्या गाडीत हे जोडून घ्यायचं आहे. माझी शाळा, माझी आई, माझे वडील, माझा भाऊ याप्रमाणे. त्यांच्या गाडीत, गाडीत, ईत आल्यामुळे इन आलेलं आहे. त्यांच्या गाडीत, in their car. We will go in their car. पहा, वाक्य काय आहेत? मी जाते, I go. मी गेले, I went. मी जात आहे, I am going. मी गेले आहे, I have gone. मी जात होते, I was going. पहा, तुमच्या लक्षात आलं असेल इथं गो, वेंट, गॉन, गोईंग ही क्रियापदाची रूपे यात आलेली आहेत. पहिलं वाक्य काय आहे? मी जाते. हे वाक्य साध्या वर्तमान काळातील आहे, म्हणून कर्त्यानंतर क्रियापदाचे पहिले रूप आलेलं आहे, I go. मीला I, जातेला गो. मी गेले, मीला I, गेलेला वेंट. हे साध्या भूतकाळातील वाक्य आहे, म्हणून क्रियापदाचे दुसरे रूप आलेलं आहे. Go, went, gone, goes, going ही क्रियापदाची रूपे आहेत. वेंट हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. गोचं दुसरे रूप वेंट. मी जात आहे, क्रियापद काय आहे? त आहे. त नंतर आहे आहे, म्हणजे हे वाक्य चालू वर्तमान काळातील आहे. आहे हा शब्द वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद. जात आहे, चालू वर्तमान काळ. चालू वर्तमान काळामध्ये आहेसाठी एम आणि क्रियापदाला ING प्रत्यय लागतो. जीओ गोला ING प्रत्यय लागलेला आहे. चालू वर्तमान काळामध्ये एम आणि ING प्रत्यय. मी जात आहे, I am going. मी गेले आहे, I have gone. हे वाक्य पूर्ण वर्तमान काळातील आहे. आहे हा शब्द वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आहे. गेले, ले नंतर जर आहे असेल, ल, ला, ली, ले, लो, त्यानंतर जर आहे असेल तर पूर्ण वर्तमान काळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. पूर्ण वर्तमान काळामध्ये आहेसाठी हॅव हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. मी गेले आहे, I have gone. मी जात होते, होते भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद. मी जात होते, जाण्याची क्रिया चालू होती, म्हणजे हे भूतकाळातील चालू भूतकाळातील वाक्य आहे.
पहा, वाक्य काय आहेत आपण अगोदर वाचूयात. मी जाते हे वाक्य साध्या वर्तमान काळातील आहे. साध्या वर्तमान काळामध्ये मी या कर्त्यासाठी क्रियापदाचे पहिले रूप, मीला आय, जातेला गो, I गो, कर्ता आणि क्रियापदाचे पहिले रूप. दुसरं वाक्य आहे मी गेले हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे. कशावरून ओळखायचं? तर क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो जर असेल साधा भूतकाळ. साधा वर्तमानकाळ कसं ओळखायचं? मी जाते मूळ क्रियापदाचे. पहा, वाक्य अगोदर आपण वाचूयात. मी जाते हे वाक्य साध्या वर्तमान काळातील आहे. कशावरून? तर मी कर्ता आहे, जाते हे क्रियापद आहे, क्रियापदाचे शेवटचे अक्षर ते आहे. त, ता, ती, ते, तो जर असेल साधा वर्तमानकाळ. मी जातेला I go. गो हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. साध्या वर्तमान काळामध्ये मी या कर्त्यासाठी क्रियापदाचे पहिले रूप. मी गेले हे वाक्य साध्या भूतकाळातील आहे. क्रियापद कोणतं आहे? गेले. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ले आहे, साधा भूतकाळ. मी गेले, I went. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. Go, went, gone, goes, going ही क्रियापदाची रूपे आहेत. वेंट हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. मी जात आहे. आहे हे वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद, म्हणजे हे वाक्य वर्तमान काळातील आहे. पण जात आहे, त नंतर आहे आहे, म्हणजे हे वाक्य चालू वर्तमान काळातील आहे. चालू वर्तमान काळामध्ये आहेसाठी एम, आहेसाठी इज, आहेतसाठी आर ही सहाय्यकारी क्रियापदे वापरतात. एम, is, R चालू वर्तमान काळातील सहाय्यकारी क्रियापद आणि क्रियापदाचे शेवटी ING प्रत्यय. मी जात आहे, I am going. जातला गोईंग आलेला आहे, आहेला एम आलेला आहे. पहा, I am going. मी गेले आहे हे वाक्य वर्तमान काळातील आहे, पण ले नंतर आहे आहे, म्हणजे हे वाक्य पूर्ण वर्तमान काळातील आहे. त आहे चालू वर्तमान काळ, ले आहे पूर्ण वर्तमान काळ. मीला आय, आहेला हॅव, पूर्ण वर्तमान काळामध्ये आहेसाठी have.
I have, गेलेला गॉन, have आलं, क्रियापदाचे तिसरे रूप. I have gone. गोचं तिसरं रूप आहे गॉन. I have gone. मी जात होते, त होते म्हणजे हे वाक्य चालू भूतकाळातील आहे. होते हा शब्द भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद. मीला आय, होतेला वाज, जातला गोईंग. जात म्हणजे मूळ क्रियापदाला ING प्रत्यय लागणार. GO गो मूळ क्रियापद, त्याला ING प्रत्यय लागलेला आहे. I was going. मी गेले होते. ले होते, होते हे भूतकाळातील सहाय्यकारी क्रियापद. होता, होती, होते म्हणजे भूतकाळ म्हणायचं. ले होते म्हणजे पूर्ण भूतकाळातील वाक्य. मीला आय, होतेला हॅड, गेलेला गॉन. पूर्ण भूतकाळामध्ये होतेसाठी हॅड हे सहाय्यकारी क्रियापद वापरतात. मी गेले होते, I had gone. Had आलं, क्रियापदाचे तिसरे रूप. आता पहा, go, went, gone, goes, going ही क्रियापदाची रूपे आहेत. ॲम म्हणजे आहे, इज म्हणजे आहे, आर म्हणजे आहेत, हॅव म्हणजे आहे. पहा, मी जाते, I go. आम्ही जातो, we go. तू जाते, you go. तुम्ही जाता, you go. ते जातात, they go. तो जातो, he goes. पहा, इथं लक्ष द्या. इथं सगळीकडे गो आलेला आहे आणि तिथं गोज आलेला आहे. हे साध्या वर्तमान काळातील वाक्य आहेत. सगळी वाक्य ही साध्या वर्तमान काळातीलच आहेत, पण एकवचनी कर्ता असेल तर मूळ क्रियापदाला एस किंवा ES प्रत्यय लागतो. इथं ES प्रत्यय लागलेला आहे, गोज आलेला आहे, गोज. तो जातो, he goes. ती जाते, she goes. ते जाते, it goes. आई जाते, Mom goes. बाबा जातात, Dad goes. इथं ते जातात, they go. बाबा जातात, Dad goes. ते हे अनेकवचनी कर्ता आहे, बाबा एकवचनी कर्ता आहे. वाज म्हणजे होता, होती. वेअर म्हणजे होते. हॅड म्हणजे होते. Do, does, did, will, can ही सहाय्यकारी क्रियापदे आहेत. Do, does ही सहाय्यकारी क्रियापदे साध्या वर्तमान काळामध्ये वापरतात. डीड हे साध्या भूतकाळामध्ये वापरतात. विल हे साध्या भविष्यकाळामध्ये वापरतात.